डॉक्टर जितेंद्र देहाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान देत मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरी करण्यात आला. विभागीय अध्यक्ष भारतीय बहुजन कामगार संघाचे राजेंद्र पोल यांनी पुष्पगुच्छ देत डॉक्टर जितेंद्र देहाडे यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
या लवकर. हो,
रखो उसको इधर आओ.
तेच घेऊन टाका ना, बुके घ्या ना, काढून घ्या. हो या.
थोडं लांबून घे म्हणजे सगळे येतील.
थोडा बोपाटे मागे. माईक चालू आहे, माझा आवाज कॅच करा.
नाही, आज सर्वप्रथम मी माझ्या सर्व मित्रपरिवाराला मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी माझा जो वाढदिवस आहे तो विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून ते साजरा करत आहेत आणि विशेषतः जो समाजोपयोगी जे कार्यक्रम आहेत, म्हणजे आज अन्नदान असेल, जीवदान असेल आणि जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्य वाटप असेल. आणि आज सकाळपासून आम्ही जे काँग्रेस पक्षाने जे सर्व धर्म समभावाची जी व्याख्या जोपासलेली आहे, तर आज सकाळी आम्ही गुरुद्वाऱ्यामध्ये गेलो, संस्थान गणपतीला गेलो, बौद्ध विहारात गेलो, आता आम्ही इथे चर्चमध्ये आलो आहे, इथनं आम्ही दर्ग्यामध्ये जातो आहे. तर हा जो काँग्रेसचा विचार आहे तो आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही संकल्प करतोय की भविष्यामध्ये गोरगरीब जनतेची आणि समाजाची सेवा कशी आमच्या हातून हो, हीच आमची सदिच्छा आहे.
एक राजकीय पक्ष, आपण एका राजकीय पक्षाशी रिलेटेड आहात, काँग्रेसशी रिलेटेड आहात आणि लवकरच Maharashtra त विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आपण छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघामधून इच्छुक आहात, कसं वाटतंय?
हो, आता भविष्यात ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. ही निवडणूक आम्ही महाविकास आघाडी म्हणून समोर जात आहोत. तर महाविकास आघाडीने संपूर्ण तिन्ही पक्षांनी जवळपास 288 मतदारसंघामध्ये चाचपणी सुरू केलेली आहे. तर तसंच Aurangabad पश्चिममध्ये आता आपण जर बघितलं असेल 2014मध्ये मी काँग्रेस पक्षाकडनं इथे निवडणूक लढलो. यावेळेससुद्धा मला पक्षाने इथे चाचपणी आणि तयारी करायला सांगितली आहे. परंतु शेवटी जो काही पक्ष निर्णय घेईल आणि महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल आम्ही त्याचे सर्व मिळून काम करू. मला जरी पक्षाने आदेश दिला तर सर्व तयार आहेत. महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाणार आहोत.
एक भारतीय जनता पार्टीचा एक सर्वे आलेला आहे, त्या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टीला 55 ते 65च्या आसपास जागा मिळण्याची शक्यता आहे असं अंदाज वर्तवलेला आहे. या अंदाजाकडे आपण कसं बघता? ही भाजपची पिछेहाट आहे का?
नक्कीच ही भाजपची पिछेहाट आहे. तुम्ही तर 50-55 खूप मोठे सांगितले, यावेळेस ते 2 आकडी नंबरसुद्धा गाठणार नाही.
भाजपचे 10च्या आतमध्ये यावेळेस उमेदवार निवडून येतील आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना जनता निवडून देणार आहे. कारण आपण बघितली ही निवडणूक आत्ताच लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी नंबर 1 राहिलेली आहे आणि त्यातल्या त्यात काँग्रेस पक्ष हा नंबर 1चा पक्ष म्हणून समोर आला आहे. तर यामध्ये हे जे काही जातीचं ध्रुवीकरण असेल किंवा सगळ्या पक्षांमध्ये फूट पाडणे असेल, हे सगळं भाजपने केलेलं आहे आणि या भाजपला त्यांना त्यांचा परिणाम भोगावा लागणार आहे, कारण ही जनतेने निवडणूक आता हातात घेतलेली आहे.
आज सिल्लोडमध्ये मुख्यमंत्री आले येत आहेत आणि माजी खासदार MIMचे इम्तियाज जलील यांनी त्यांचा रस्ता रोको करण्याचं आव्हान त्यांना दिलेलं आहे. या घटनेकडे आपण कसं बघता?
नाही, आता आवाहन केले तर त्यांनी आज इम्तियाज जलील जे असतील ते सुद्धा एक समाजोपयोगी काम करत आहेत. आज तो बँकेचे जे त्यांनी मुद्दा हातात घेतला आहे आदर्श बँकेचा, तिथे जे गोरगरीब जे नागरिक होते ज्यांच्या ठेवी तिथे होत्या, आज ते बँक बुडाली व तो मुद्दा तिथे घेत आहेत, तर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना वेळ दिला पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आमचा सुद्धा पाठिंबा त्या आदर्श सगळ्या जे ठेवीदार आहेत त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या भूमिकेचं आम्ही समर्थन करतो.
धन्यवाद.